आपण ऐकत आहात विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग 14, अरे संसार संसार. उन्हाळ्याचे दिवस होते. सकाळी सर्वजया नेहमीप्रमाणे स्वयंपाकात मग्न होती. जवळच फुलांची परडी पडली होती. कधीकाळी फुलांशी असलेला तिचा संबंध आता पूर्णपणे संपला होता. सध्या ती भाजीपाल्याची आणि मसाले ठेवायची टोपली म्हणूनच वापरली जात होती. मसाल्यांची पिशवी घेण्यासाठी म्हणून सर्वजयानं टोपलीत हात घातला तर ती जागेवर नव्हती. आता माझी मसाल्यांची पिशवी घेऊन कुठे पळालास? अपू, तू मला फार दमवतोस रे बाबा. आज तू मला स्वयंपाक करू देणार आहेस की नाही? मला माहिती आहे, आता थोड्याच वेळात तू आई मला भूक लागली म्हणून ओरडत येशील. पण अपू कुठे दिसत नव्हता. आण बरं ती पिशवी, किती त्रास देशील? किती उशीर झालाय ते तुला दिसत नाही ना? चल आण बरं लवकर. तिथंच दाराआड लपलेल्या अपूनं डोकावून पाहिलं. आई रागावली आहे असं दिसताच, काहीतरी धोका आहे असं जाणवताच गोगलगाय आपलं तोंड शंखात खेचून घेते त्याप्रमाणे अपू मागे दडला. सर्वजया म्हणाली, आता काय करावं या पोराला? दे दे मला ती पिशवी, मला फार छळतोस तू. सूर्य बघ डोक्यावर आलाय, मला स्वयंपाक तरी करू दे. खोडकरपणे हसत अपून पुन्हा एकदा दारा अडून डोकावून पाहिलं. हो, तू कुठे लपलायस ते मी पाहिलंय, आता पुन्हा लपायची गरज नाही. हां, आण ती पिशवी. सर्वजयाला आठवलं, अपू 1.5 वर्षांचा होता तेव्हाही त्याला हा लपाछपीचा खेळ फार आवडायचा. त्या दिवसात न्हाऊ माखू घालून सर्वजया त्याच्या डोळ्यात काजळ भरायची. कपाळावर दोन भिवयांच्या मधोमध काजळाची टिकली लावायची. त्याच्याशी बोबडं बोबडं बोलत त्याला कुशीत घेऊन कुरवाळायची किंवा मांडीवर घेऊन थोपटायची. संध्याकाळच्या वेळी त्याला अंगाई म्हणायची. त्याच्यासाठी हातांचा पाळणा करायची. अपूही आपल्या मोठमोठ्या डोळ्यांनी आईकडं पाहायचा. मग त्याला काय वाटायचं कुणास ठाऊक, अचानकपणे तो आईला घट्ट विलगायचा. बिनदातांचं छोटंसं तोंड घेऊन मोठमोठ्यानं हसायचा आणि तिच्या पाठीमागे लपायचा. आनंदानं हसत सर्वजया म्हणायची, कुठं आहे माझं बाळ? कुठं लपलंय बरं? मला तर काही दिसत नाही. आणि मग मागे वळून ती अपूला पकडायची. अपू पुन्हा आई मागे लपायचा. असा हा खेळ बराच वेळ चालायचा. सर्वजया थकली तरी अपू मात्र मुळीच थकायचा नाही. नुकतंच जगात आलेलं ते मूल हातचं राखून न ठेवता जणू आनंदाची उधळण करत होतं. त्याला आवरता आवरता सर्वजया दमून जायची. खेळून खेळून दमल्यावर तोही मग जांभया देऊ लागायचा. त्याच्या तोंडासमोर चुटक्या वाजवत सर्वजया म्हणायची, झोप आली माझ्या बाळाला, आता झोप हं बाळा.
त्याचे डोळे मिटू लागल्यावर सर्वजया त्याच्या नाजूक चेहऱ्याकडे, गोडगोबऱ्या गालांकडे, काजळ घातलेल्या डोळ्यांकडे आणि त्याच्या कपाळावरील त्या टिकलीकडे मंत्रमुग्ध होऊन पाहत राहायची. त्याचे मुके घेत म्हणायची, आता फक्त 1.5 वर्षांचा आहे, पण किती खोड्या आहेत याच्या अंगात. पण मी म्हणते झोपण्यापूर्वी थोडं दूध घेतलं असतंस तर काही बिघडलं असतं का? म्हटलं संध्याकाळ होते आहे, थोडं दूध गलम करावं, माझ्या अपूबालाला द्यावं. पण ते नाही, आता ही झोपायची वेळ आहे का भलं? अपू आता 8 वर्षांचा झाला आहे, परंतु सर्वजयाला वाटतं अजूनही जणू तोच लहानगा अपू आईशी त्याचा आवडता लपाछपीचा खेळ खेळतो आहे. जणू अजूनही त्याचं मन भरलं नाही, अजूनही तो तसाच भोळा आहे. अशा ठिकाणी लपतो की आंधळासुद्धा सहज शोधून काढेल. तरीही सर्वजया म्हणते, कुठे आहे अपू? मला तर काही सापडत नाही, हरले मी. आणि मग अपू हसत हसत बाहेर येतो. आई किती भोळी आहे, तिला आपण खरंच सापडलं नव्हतं असंच त्याला वाटतं. त्यामुळं आईशी खेळायला त्याला फार आवडतं. असा हा खेळ कधीमधी दिवसभरसुद्धा चालतो. ठीक आहे, राहू दे हा स्वयंपाक तसाच, आता तू जेवायला माग, मग सांगते. दाराआड लपलेला अपू हसत हसत बाहेर आला. त्याने मसाल्यांची पिशवी मुकाट्याने आईसमोर ठेवली. आता जा, थोडा वेळ बाहेर खेळ. दुर्गा कुठे आहे ते पहा, अंगणातून तिला हाक मार. आज तिच्या अंघोळीचा दिवस आहे, मी एकटी तिला कुठे कुठे शोधू? जा, तिला शोधून आण पाहू, गुणाचा आहे माझा अपू बाळ. परंतु गुणाचा बाळ होण्याचं अपूचं कुठलंही लक्षण दिसत नव्हतं. आता त्यानं दुसरंच काहीतरी सुरू केलं होतं. हू हू कसला आवाज येतोय म्हणून सर्वजयानं पाहिलं तर अपूनं एक जुनाट पोतं डोक्यापासून पायापर्यंत ओढून घेतलं होतं आणि हू हू असा आवाज काढत तो सर्वजयाला भीती दाखवत होता. अरे बाळा, फेक बरं ते पोतं, माझे हात तिखटाचे झालेत म्हणून, नाहीतर मीच तुला त्या पोत्यातून ओढून काढलं असतं, वेडा कुठला. पण अपू कुठला ऐकतोय. टुणटुण उड्या मारत तो 2 पावलं आणखी पुढे आला. आता मात्र सर्वजया जोरात ओरडली, जवळ येऊ नकोस, खाणेरडं कुठला, मी स्वयंपाक करते ना, शिवशील मला. अरे नको नको रे बाळा, भ्याले मी, एकदम भ्याले, वाघ रे वाघ. समाधानाने हसत अपून अंगात घातलेलं पोतं बाहेर काढलं. डोक्यापासून पायापर्यंत तो पूर्णपणे धुळीनं माखला होता. नाकातोंडात आणि डोळ्यातही धूळ गेली होती. काय करू या बदमाश पोराला? अरे तू कसा भूतासारखा दिसतोयस बघ, कसली ती धूळ, वेडा कुठला. सर्वजयाच्या मनात एवढं वात्सल्य उचंबळून आलं की अपूला कडकडून मिठीत घ्यावं असंच तिला वाटलं. परंतु अजून त्याची अंघोळ व्हायची होती आणि ती स्वतः मात्र अगदी शुचिर्भूत होऊन स्वयंपाकाला बसली होती. घे ते फडकं आणि झटक बरं सगळी धूळ, काय म्हणावं तरी काय तुला.
अपूला स्वयंपाक खोलीच्या दारात थांबायला सांगून सर्वजया जवळच्या विहिरीवर पाणी आणायला निघाली. ती बाहेर पडते न पडते तेवढ्यात दुर्गा घरात शिरली. उन्हात भटकल्यामुळं तिचं तोंड लाल झालं होतं. विस्कटलेले केस नेहमीप्रमाणे अस्ताव्यस्तपणे उडत होते. पायांवर बरीच धूळ साचली होती. त्यातूनही तिनं पायाला लावलेला अळीता स्पष्ट दिसत होता. आईची अशी समोरासमोर अनपेक्षित भेट होताच दुर्गा गोंधळली. दोन आवंढे गिळत आणि पदरात बांधून आणलेले आंबे दाखवत ती म्हणाली, राजीकडे गेले होते ग. आमच्या त्या पूजेसाठी तिच्याकडून रोपं आणायची होती ना, तिथं राजीच्या मावशीनं हे दिले. त्यांच्या बागेतल्याच झाडाचे असावेत. छान, पण तुझा अवतार तरी पहा. डोक्यात आणि अंगावर नुसता कोंडा झालाय. केस तर काय विचारू नकोस. आता पूजेचा नाद धरलाय, त्या काळजीनं रात्र रात्र जागतेस. आणि दुर्गाच्या पायांकडे पाहून सर्वजया पुढे म्हणाली, पुन्हा माझ्या टोपलीतून आळीता लांबवला असं वाटतं. दुर्गाला रागच आला. साडीच्या पदरानं तोंड पुसत आणि तोंडावर येणारे केस मागे वळवत ती म्हणाली, तुझ्या टोपलीतून लांबवायची मला काय गरज? बाजाराच्या दिवशी मी बाबांना आळीत्यासाठी एक पैसा दिला नव्हता का? तो अजूनही शिल्लक आहे. पाहिजे तर पहा माझ्या बाहुलीच्या टोपलीत. पाणी आणून झाल्यावर सर्वजया पुन्हा आपल्या कामाला लागली. तेवढ्यात हरिहर हुक्का पेटवण्यासाठी लागणारा विस्तव घेण्यासाठी म्हणून स्वयंपाक खोलीच्या दाराजवळ आला. त्याला पाहून सर्वजया खेकसलीच. म्हणाली, तासा तासाला तुम्हाला विस्तव कुठला आणू? जळण पाहिलं तर हे असलं बांबूचा विस्तव तरी कुठं होतो? आणि पाहावं तेव्हा तुमचा आपला हुक्काच सुरू असतो. आणि असं म्हणत हातातली पितळी पळी तिनं चुलीत खुपसली. विस्तव काढून तो हुक्क्यावर ठेवलेल्या मातीच्या कपात टाकला. मग तुम्ही काय ठरवले म्हणते मी? आवाजात शक्य तेवढं मार्दव आणून सर्वजया म्हणाली, ते सगळं ठीक आहे ग. तो गृहस्थ माझं पौरोहित्य स्वीकारायला पूर्णपणे तयार आहे, यात कुठलीही शंका नाही. पण मध्येच काही अडचणी उद्भवल्या आहेत. महेश विश्वासनं सासऱ्याच्या मालमत्तेसाठी दावा लावलाय, तीच एक मोठी अडचण झाली आहे. त्यामुळं साऱ्याच गोष्टी लांबणीवर पडल्यात. माझ्या बाजूनं म्हणशील तर मलाही एक अडचण दिसते. येत्या जुलैपासून ग्रहमान फारसं अनुकूल नाही. ते आपल्याला तिथं राहायला जागा देणार होते, त्याचं काय झालं? तेही सगळं अवघडच आहे. पौरोहित्य स्वीकारण्याच्या गोष्टीच जिथं लांबणीवर पडल्या आहेत तिथं जागेचा विषय तरी कसा काढायचा हाच प्रश्न आहे. आजवर त्याबाबत अगदी आशावादी असलेली सर्वजया एकदम निराश झाली. ठीक आहे, तिथं नाही तर नाही, मग दुसरीकडे कुठेतरी जाऊ. नव्या जागी तरी बरे दिवस येतील. इथं कसं चाललंय ते पाहताय ना? आहे का कोणाला आपली काळजी? आंब्या फणसाचे दिवस आहेत, पण एक तरी फळ डोळ्याला दिसतं? आज कोणास ठाऊक कुठून ती मुलगी दोन अर्धवट कुजलेले आंबे घेऊन आली. आणि कुंपणापलीकडच्या आंब्याच्या बागेकडे पाहून ती म्हणाली, ते लोक आपल्या दारावरून टोपल्या भरभरून आंबे नेतात आणि माझी मुलं नुसती पाहत राहतात. मेलं आमच्या या दुर्दैवाला काय म्हणायचं? बागेचा विषय समोर येताच दीर्घ निश्वास टाकून हरिहर म्हणाला, माणसं किती कारस्थानी असतात बघ. अवघ्या 5 रुपयात 25 रुपयांचं उत्पन्न देणारी बाग त्यांनी बळकावली आहे. मी त्यांच्या कितीही विनवण्या केल्या. म्हटलं, काका माझ्या घरात 2 खाणारी पोरं आहेत, तुम्हाला अजून 2 बागा आहेत, कितीतरी माड आहेत, एवढी ही बाग मला देऊन टाका, पाहिजे तर मी नीलमणीचं कर्ज भागवतो. तर तो काय म्हणाला माहिती आहे? नीलमणी हयात असताना त्याने 300 रुपये घेतले होते, त्याचं व्याजच अजून फिटायचं आहे. तू असं कुठं ऐकलं तरी होतं का? उठ सूट भुवन मुखर्जीसमोर हात जोडायला नीलमणी का इतका दरिद्री होता? खरं म्हणजे नीलमणीची बायको फार साधी, तिच्या स्वभावाचा तो असा गैरफायदा घेतायत. साधी कुठली, ती काही कमी नाही. ती सुद्धा काय म्हणाली माहिती आहे? म्हणाली, भाऊबंद आहेत तिथंच बरं आहेत, त्यांच्या ताब्यात बाग गेली तर आम्हाला काहीही मिळणार नाही, काहीच न मिळण्यापेक्षा थोडे तरी पैसे मिळत आहेत तेच बरं आहे. जसं काही मी तिला काहीच दिलं नसतं. बाग कधी दिली गेली हेही मला समजलं नाही. खरं सांगू का, अगदी गुप्तपणे ते कारस्थान शिजलंय. गोड गोड बोलून त्यांनी नीलमणीच्या बायकोला करारावर सही करायला लावली आहे.